राज्यपाल महोदयांनी भाषणाची सुरुवात करताना अनेक समाजसुधारक व महान व्यक्तींच्या नावाचा उल्लेख केला, परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यात व देशात ज्यांनी स्त्री शिक्षणाची पायाभरणी केली अशा महान समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा उल्लेख केलेला नाही, ही खेदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, या माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये या राज्यामध्ये ग्रामीण विकासामध्ये भर पाडण्यासाठी जे कर्मचारी काम करतात त्यांच्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळण्यासाठी अनेक दिवसापासून ते आंदोलन करत असतात. पण अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्याबाबत अभिभाषणामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये काम करणारे कोतवाल असो, पोलीस पाटील असो, संगणक परिचालक असो, यांच्या सुद्धा ज्या मागण्या आहे यांची सुद्धा कुठेही नोंद घेण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यातील जे वृद्ध कलावंत आहे आणि त्यांना मिळणारे मानधन आहे. अध्यक्ष महोदय, जे वृद्ध कलावंत म्हणजे जे कलावंत आहे राज्यामध्ये, झाडीपट्टी नाटक करणारे, कीर्तन करणारे, भजन करणारे, हे कलावंत जेव्हा गावागावामध्ये समाज जागृतीचे, लोकजागृतीचे काम करतात, समाज प्रबोधनाचे काम करतात, त्यांच्या माध्यमातून समाजाला प्रेरणा मिळण्याचं काम होतो. पण जेव्हा ते वृद्ध होतात त्यावेळेस त्यांना भरीव त्यांच्यासाठी काहीतरी तरतूद केली पाहिजे. अशा प्रकारची तरतूद माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये दिसून आलेली नाही. अध्यक्ष महोदय, त्या वृद्ध कलावंतांना मिळणारे तुटपुंजे मानधन सध्याच्या महागाईच्या दिवसात तसेच आज त्यांना आजारपणामध्ये होणारा खर्च पाहता त्यांचं मानधन वाढवून देण्याची आवश्यकता होती, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख केलेला नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये एकीकडे आपण मोठमोठे समृद्धी महामार्गासारखे आपण रस्ते बांधतो, समृद्धी महामार्गावर मोठमोठे अपघात होतात, पण अध्यक्ष महोदय, ह्याच आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक रस्ते रखडलेले आहे. माझ्या आदिवासी भागामध्ये, माझा मतदारसंघ हा आदिवासी मतदारसंघ आहे, माझ्या मतदारसंघामध्ये 75 वर्षापासून एका गावापासून दुसऱ्या गावामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, पूल नाही, अशा प्रकारची व्यवस्था आमच्या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती महोदयांच्या भाषणामध्ये त्याची तरतूद करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये आदिवासी बांधवासाठी कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, ज्या आदिवासीच्या योजना होत्या त्या आदिवासीच्या योजनांमधून 21 योजना अख्ख्या बंद करण्यात आल्या. त्या शेतकऱ्यांना, आदिवासी शेतकऱ्यांना डिझेल पंप मिळायचे, त्यांना पाईप मिळायचे, अनेक प्रकारचे योजना मिळायचे, कुंपण मिळायचे, पण त्या आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना त्या मिळत नाही. अध्यक्ष महोदय, आदिवासींची शेती ही जंगलाला लागून असते. आदिवासी हा जंगलात राहतो, त्याच्या शेतीला संरक्षण म्हणून कुंपण मिळायचं, पण अध्यक्ष महोदय आता ती योजना त्या शेतकऱ्यांना मिळत नाही. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी या बजेटमध्ये दादांनी सांगताना महाराष्ट्रामधील अनेक जे धार्मिक स्थळे आहेत त्यांचा उल्लेख केलेला आहे. त्यासाठी दादांनी आपण त्यांच्या सर्व सोयी सुविधासाठी आपण भरीव निधीची घोषणा केली. त्यांच्यासाठी आपण अनेक सोयी सुविधासाठी अनेक घोषणा केल्या. पण दादा, माझ्या मतदारसंघामध्ये पारी कोपार लिंगो कचारगड ह्या ठिकाणी एक देवी आहे, आदिवासीचे श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी मागच्या वेळेस 2018ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब येऊन गेले होते. त्यांनी मोठी घोषणा केली होती की त्या ठिकाणी जे भावी भक्त येतात त्यांना जाण्या येण्यासाठी आम्ही रोपवे बनवून देऊ आणि त्या ठिकाणी येणारे भावी भक्त आहेत त्यांच्यासाठी राहण्यासाठी, त्यांना तिथं थांबण्यासाठी आम्ही त्या मोठमोठे सभागृह तयार करून देऊ. पण आतापर्यंत कुठल्याही त्या ठिकाणी सोयी सुविधा झाल्या नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपणाला विनंती करतो की ह्या बजेटमध्ये आदिवासीसाठी आपण काय दिलं? आमचा 10% हिस्सा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचा आहे, पण आदिवासी समाजालाच याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासीचे जे आश्रमशाळा आहे, आश्रमशाळेची दर्जा पाहता, त्या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्था पाहता, अनेक पोरांना बरोबर आरोग्याच्या व्यवस्था मिळत नाही, त्यांचं ट्रीटमेंट होत नाही. अनेक पोरांच्या हाताला खाज येते, त्यांच्यावर छोटे मोठे आजार होतात, त्यांच्यासाठी सेपरेट डॉक्टरची नियुक्ती त्या आश्रमशाळेमध्ये होत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी सरकारला आणि दादा आपण बसलेले आहात, आपणाला सांगू इच्छितो की आपण विशेषतः आमच्या आदिवासी समाजाकडे लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये जे आदिवासी शेतकरी आहे, शेतकऱ्यांसाठी सिंचनाची व्यवस्था बिरसा मुंडा क्रांती योजना ही आणण्यात आली. अनेक शेतकऱ्यांनी विहिरी खोदल्या, पण त्या शेतकऱ्याला त्या विहिरीवर त्यांनी विजेचे बिल भरले, या विजेचा डिमांड भरला, पण आतापर्यंत 4-4 5-5 वर्षापासून त्या शेतकऱ्याला अजूनही कनेक्शन मिळालेलं नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये राज्य ग्रामीण गृहनिर्माण योजना व अमृत महाआवास अभियान योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. परंतु राज्यामध्ये अनेक वर्षापासून सुरू असलेला इंदिरा आवास योजना व रमाई घरकुल योजना ह्या अंतर्गत गेल्या 3 वर्षापासून घरकुल धारकांना त्यांच्या अनुदानाचा हप्ता अजूनही देण्यात आलेला नाही. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये सर्व प्रकारच्या दिव्यांगांना आधुनिक उपकरणं तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक तरतूद करण्याची भूमिका करण्यात येतो, पण ह्या बजेटमध्ये कुठल्याही प्रकारची भूमिका त्यांच्यासाठी बजावण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय बेरोजगार पदवीधरांची संख्या आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये सांगण्यात आलं आहे की आपली लाडकी लेक ही घोषणा करण्यात आलेली आहे, पण लाडका भाऊ अशा प्रकारची कुठली घोषणा महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेली नाही. असंख्य बेरोजगार युवक या महाराष्ट्रामध्ये इकडे तिकडे दरदर भटकत आहे, त्याच्या हाताला काम नाही. कोणी BSc झालेला आहे, कोणी BA झालेला आहे, ग्रॅज्युएट झालेला आहे, पण त्या बेरोजगारांच्या हाताला काम नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी सांगू इच्छितो, हा आपली लाडकी बहीण, पण आपला लाडका भाऊ कुठं गेला? आपला लाडका भाऊ जाणार कुठं? त्याच्या हाताला काम केव्हा मिळेल? आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये उद्योग सुरू होण्याच्या ऐवजी अनेक उद्योग बंद झाले आणि त्यामुळे युवकांमध्ये नैराश्याची भावना गावागावामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण होतो. हा अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती वगैरे निर्माण होतो, अतिवृष्टी होतो, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होतो. पण अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला काय मिळतो? आम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये बघितलं की एका गावामध्ये 100 लोकांचे नुकसान झालं असतील. अध्यक्ष महोदय, बोलू द्या, अनेक लोक अर्धा अर्धा तास बोलतात. मी आदिवासी आहो, आदिवासीला आपले माझा अधिकार आपण ओढून घेऊ नका.
हा, अनेक शेतकऱ्यांना आम्ही पाहतो 100 लोकांचा नुकसान झालेला असतो, पण त्या ग्रामीण भागातील शेतकऱ्याला फक्त काय मिळतो, 4-5 लोकांना त्यांचा नुकसान भरपाई मिळतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना वीज पुरवठ्याकरिता सौर ऊर्जा व ऊर्जीकरण करण्याकरिता कोणतेही ठोस पावले त्यावेळेस उचलले गेलेले नाही. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीची सरकार असताना दादा आपण 50,000 रुपये देण्याचं शेतकरी सन्मान निधी म्हणून देण्याचा आपण घोषणा केली होती. पण अध्यक्ष महोदय, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि शेतकऱ्यांपर्यंत 50,000 रुपये सन्मान निधी पोहोचलेली नाही. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये आरोग्य केंद्राच्या इमारती बऱ्याचशा अर्धवट पडलेल्या आहेत, अर्धवट त्या पडलेल्या आहेत, पण अनेक ज्या PHC आहेत, अनेक RH आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, त्या ठिकाणी कर्मचारी नाही, त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी यंत्रे आहे, पण त्या यंत्रावर काम करणारा त्या ठिकाणी कर्मचारी नाही.
माननीय सदस्य प्रकाश आवाडे. माननीय सदस्य प्रकाश आवाडे.
अशा प्रकारची परिस्थिती आरोग्य केंद्रामध्ये आणि RH मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये काम करत असताना सन 2020
अध्यक्ष महोदय,
करा.
आपण माईक बंद करून दिला. अध्यक्ष महोदय, आपण राज्यामध्ये एक राज्य एक गणवेश वितरण करणार आहात याची आपण निर्णय सुद्धा घेतलेले आहेत. पण अध्यक्ष महोदय, आज काय होणार आहे, छोटे छोटे उद्योजक आहे, महिला बचत गट आहे, ज्या महिला बचत गटांना रोजगार मिळत होतं, जे छोटे छोटे उद्योग ते गणवेश तयार करत होते. आज ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक छोटे छोटे उद्योग चालवणारे लोक त्यांचे उद्योग बंद होणार आहे. या मोठ्या माणसाला जर आपण हे गणवेश तयार करण्याचं काम दिलं तर 50,000 कुशल कारागिरावर बेरोजगारीची कुऱ्हाड येणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपणास विनंती करतो की हे जे गणवेश आहे हे छोट्या छोट्या उद्योगांना देण्यात यावं, अशा प्रकारची आपणाला विनंती करतो आणि आपण संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
अध्यक्ष.